श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे काही प्रभावी उपाय आणि तोडगे सांगणार आहे. 1. द्वीप प्रज्वलन. दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे देवी शक्तीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. दही भाताचा उपाय. अमावस्या आणि पौर्णिमा रात्री सुक्या कागदावर थोडा दही भात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्याला हळद गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नारळ पूजन. सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. गाय माता पूजन. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गायला हाकलून लावू नये. गायला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. प्राणीमात्र पूजन. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि घरात सुख शांती नांदते. पाणीदान. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. गरजूंना मदत. रस्त्यावरील वृद्ध, गंधर्व, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमवण्याची संधी क्वचितच मिळते. झाडांची काळजी. 10 महिन्यांनी झाडांची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे. मीठदान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते.
दूध आणि दुग्धजन्य पदार्थ दान. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ देऊ नये, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादन आहे. देवघराची रचना. देवघरात विनाकारण स्थापना ठेवू नये, म्हणजे कुठेही देवाची स्थापना अशी इकडे तिकडे करू नये. नेहमी देवघरात डावीकडे आपल्याला कलश ठेवायचा आहे, त्यावर नारळ आणि नारळाला शेंडी वरती ठेवायची आहे आणि उजवीकडे आपल्याला दीपक ठेवायचा आहे. कामावर जाताना कामाचा बबरा करू नये, अन्यथा कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडा. उत्साही राहण्यासाठी एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटे म्हणा. तर ह्याच प्रकारे हे स्वामीचे उपाय आणि तोडगे आहेत. जर काही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.